सोलापूरचे माजी महापौर मनोहर सपाटेंवर एका महिलेने विनयभंगाचा गंभीर आरोप करत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकारामुळे मराठा समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. समाजाच्या प्रतिष्ठेवर आघात झाल्याचा आरोप करत मराठा समाजातील नेत्यांनी एकत्र येत सपाटेंच्या पोस्टरला जोडेमार आंदोलन केलं. लकी चौकातील शिवपार्वती लॉज समोर सपाटेंच्या फोटोला जोडे मारून हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्यांनी सपाटेंच्या वर्तनाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. तर दुसरीकडे हरिभाई देवकरण प्रशालेच्या मागे असलेल्या मंगल कार्यालयाला मनोहर सपाटे सांस्कृतिक भवन असं नाव होतं. त्या नावाचा बोर्ड आंदोलकांनी तोडला आणि त्याच्या ठिकाणी बाबासाहेब गावडे मंगल कार्यालय असं नामकरण केलं. दरम्यान मनोहर सपाटेंचे दोन व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यामध्ये आक्षेपार्ह संवाद आणि वर्तन असल्याचा आरोप आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. सध्या पोलीस तपास सुरू असून समाजामध्ये मोठ्या प्रमाणात संतापाची भावना आहे.